मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या दुःखातून मुक्तीसाठी आई गोवर्धनी मातेचरणी मनोभावी प्रार्थना करून नवचंडी होम संपन्न झाला. गेल्या काही दिवसातील अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. या संकटातून मुक्ती मिळावी व शेतकऱ्यांना धैर्य आणि नवचैतन्य लाभावं या भावनेतून नवी मुंबईतील गोवर्धनी माता मंदिरात भाविकांनी एकत्र येऊन होम हवन आणि प्रार्थना केली. जयघोष, मंत्रोच्चार आणि वेदघोषांनी दुमदुमलेल्या दिव्य वातावरणात आई गोवर्धनी मातेची आराधना करत भक्तांनी मनोभावी पूजा केली. सुमारे 300 वर्षाच्या ऐतिहासिक परंपरेने नटलेल्या हे पेशवेकालीन मंदिर नवी मुंबईतील सोनार, ब्राह्मण, आगरी आणि कोळी समाजाची कुलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे. या प्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते नवचंडी होम पार पडला. तर नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनीही आईचे दर्शन घेतले. हजारो भाविक भक्तांनी मंदिरात हजेरी लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. तर समाजसेवक आणि गोवर्धनी माता संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आई गोवर्धनी मातेच्या चरणी सर्व भक्तांनी एकच प्रार्थना, माते, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात पुन्हा आनंद फुलू दे.
सर्वांना, नवी मुंबईकरांना खूप खूप नवरात्राच्या शुभेच्छा. आज नवमी आहे. आज गोवर्धनी मातेच्या दर्शनाला आलो. आज इथे नवचंडी होमसुद्धा सुरू आहे. आणि कुठल्याही आपल्याला श्रद्धा ही फार महत्त्वाची असते आणि श्रद्धेमुळेच आपल्याला एक ताकद आणि शक्ती मिळत असते. देवीला आपण शक्तीची देवता म्हणतो आणि नवी मुंबईकरांना एक चांगलं आरोग्य आणि धनसंपदा लाभो एवढीच प्रार्थना मी या निमित्ताने देवीकडे करेल आणि सर्वांना चांगलं आरोग्य, दीर्घायुष्य लाभो एवढीच एक प्रार्थना आणि येणाऱ्या दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आज गोवर्धनी माता मंदिरामध्ये नवमी माळ आहे आणि या नवमी माळेला इथे होम हवन पूजा महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. अनेक हजारो भाविक आज इथे महाप्रसादासाठी येणार आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आलेला जो दुष्काळ आहे त्या दुष्काळासाठी आम्ही आज सगळ्यांनी मिळून देवीकडे प्रार्थना केली की महाराष्ट्रात आलेला या दुष्काळासाठी आपण सर्वांनी मिळून आज हातभार लावून आज हा होम केलाय. या होमामध्ये देवीकडे आम्ही मागणं केलंय की आलेला दुष्काळाला तोंड देण्याचं या महाराष्ट्राला सामर्थ्य दे आणि महाराष्ट्र बळकट कर. त्यासाठी आज आम्ही होम हवन इथे देवीकडे केलेला आहे आणि पूजा अर्चा केलेली आहे. अनेक भाविक आज इकडे आलेले आहेत आणि सगळ्या ब्राह्मणांनी मिळून सगळ्या होमामध्ये हेच सांगितलं की या महाराष्ट्राला आणि बळीराजाला सुखी ठेव, याचसाठी आज आम्ही इथं मोठ्या प्रमाणात गोवर्धनी माता मंदिरात होम हवन केलेलं आहे. नवरात्र सुरू आहे, उद्या दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी गोवर्धनी माता मंदिरामध्ये अनेक नवस घेऊन लोक येत असतात. कोण जायवळ काढायला येतो, कोण आपल्या मन इच्छा पूर्ण झालेल्या आहे. या उद्या जर तुम्ही इथे पाहिलं गोवर्धनी माता मंदिरात तर दसऱ्याच्या दिवशी फार मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि देवीचे आशीर्वाद घेतात. दसऱ्याच्या दिवशी आणि दसऱ्यासाठी मी संपूर्ण नवी मुंबईकरांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि माझ्या पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते की येणारं पूर्ण वर्ष तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीचं जावो. आपल्या सगळ्यांना मी आपल्या माध्यमातून प्रार्थना करते की जे कोणी भाविक गोवर्धनी मातेच्या मंदिरात यायचे राहिले असतील त्यांनी उद्या नक्की यावं आणि दर्शन घ्यावं. धन्यवाद.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.